सो हॅलो एव्हरीवन, आज डे टू आहे आणि मी अशी साडी वेअर केली आहे. आम्ही आता चाललो आहे दर्शनाला. कालच्या व्हिडिओचा एंड तर काही आम्ही केला नाही, कारण की भूक पण एवढी लागलेली आणि झोप पण एवढी लागलेली. ट्रॅव्हलिंगमध्ये खूप दमलो आम्ही. सो आता फ्रेश झालो आणि आम्ही चाललो दर्शनाला. बाकी सगळे खाली उतरले, मी उतरायचे बाकी. माझा फुल लुक मी नंतर कोणाला तरी सांगतो दाखवायला. सो चलो. रुई कशी दिसते बघू जरा, उभी राहा रुई. लावायचंय रुईला लावायचंय, चला.
लाव तर लाव घेऊ, चल ये मग. तुला बा- भाऊजी. हे म्हणते थोडंसं, तुला म्हणते वा.
सो चला, आम्ही व्ही I P दर्शनसाठी आता पास घ्यायला चाललोय. बघू भेटतोय की नाही. चला, आमचं दर्शन पण झालंय. आपण दिसत नाही.
हे लोचा, तू काय करतोय? हे मम्मीचं बघून ठेव.
आमचा फोटोशूट पण करून झाला. आमच्या रील्स बघा इंस्टाग्राम I वर.
हे भाऊजीचं बाय पण जाऊ आता. मग विचारता काय, जाऊ दे आता.
माझा सकाळचा नाश्ता आलाय, आलू पराठा आणि पराठ्याची साईज, ओ my God. आणि यावी तर लवकर येऊनच नाश्ता केलाय. मग काय, इथे माझा नवरा माझ्याशी इथे येऊन भांडतो. आता काय करू सांगा, काय करू? चला, आता आजची आमची सगळा ट्रॅव्हल आम्ही रिक्षामध्ये करणार आहे. ओपन रिक्षा एकदम. आमची रिक्षा लय भारी आहे.
रुई रुई जास्त बाहेर नको, या गेटच्या बाहेर नको निघू, कारण का बाजूला लागले गाडी आली तर लागेल.
सो चला, आता आम्ही इथून कुठे चाललोय पहिले?
असं वाकूच नको बघू, असं बघ ना दिसतं.
आता आपण पहिले कुठे चाललोय?
तो उतरला त्याला विचारतो तो मी आले तो आला त्याला वाट बघ.
चला, आम्ही तिथे गेल्यावरच सांगू कुठे चाललोय, कारण की आम्हालाच नाही माहिती. तुमच्या नाकाला लाल लाल लागतंय.
कुंकू तो हाताचा कुंकू नाकाला लागला.
नाचो.
आम्ही ते लग्नामध्ये पण नाचतो.
समोसा समोसा समोसा.
बसता का विकायला? आम्ही उज- आम्ही उज्जैन मध्ये समोसाचं दुकान टाकतोय.
समोसा पाच रुपया, पाच रुपया.
पाच रुपये. आता गडकाली माताचं दर्शन करून आम्ही चाललोय कालभैरवला.
अच्छा. अच्छा, ओके.
ना, ठीक आहे, चला तिकडे गेल्यावर भेटतो.
सोयाबीन.
इधर गेहूं का और सोयाबीन का खेती है. सगळं आम्ही माहिती काढून घेतोय आणि मग नंतर इथे येऊन खेती करणार आहे आमची बिल्डिंग बांधून झाल्यावर. जेल आहे आणि तिथे यांना यांना टाकायचं, यांना यांना टाकूया. तुम्हाला तर पहिले
उज्जैनच्या जेलमध्ये.
या उसाचा रस प्यायला. आम्ही मका खातोय आणि रुईला जळलेला नाही आवडत, कारण की ती जलकी आहे ना, म्हणून तिला जळलेला नाही आवडत. का ग ए? आत्तू सारखी आहे ती. हो. आपण यांना ओळखता का? हो, इकडे बघा, ते बघ ना बसले तिथे. त्याच्याजवळ बेबी पण आहे बघ पोटात.
धर्म कृष्णा अक्षय वट प्रयागराज में इसी तरह त्रेता युग त्रेता युग में माता पार्वती ने किया, वहाँ पर परीक्षा में भी मिले कार्तिकेय की प्राप्ति।
श्री सत्यनारायण मंदिर. अरे, सगळे लोक मला टाकूनच पुढे पुढे जात आहेत. तुम्ही तिथे नाही का चप्पल काढून आले का रिक्षात? <laughs>
यो आहे का मंदिर?
आमचं दुपारचं जेवण झाले, त्यांची चहा पिऊन झाली. चलो, अभी रूम पे चलते. सो आता आम्ही रूमवर आलो, ड्रेस चेंज केलाय आणि आता चाललेले उरलेले स्पॉट करायला, म्हणजे कॉरिडॉर फिरणार आहे, त्याच्यानंतर आरतीला जाणार आहे. सो चला, आता पुढे बघूया आपण. Stay tune. चला, आमची माणसं पुढे गेली आहेत, चाललो मी पलत पलत.
तो बोला आरती कडे बोला हा गर्दी की सौ रुपये लागेल. ठीक आहे, चल.
आणि आता पोरावी कॉटन कॅन्डी म्हणजे बुड्डी के बाल खायला घेतलेत आणि पोरांच्या बरोबर आम्ही पण खाणार आहे. चला, आता आपण कॉरिडॉर फिरायला जाऊया. माझ्या खिशात ठेव नाही तरी पण ड्रेसच्या ओढणीला बांधून ठेव.
दिसतंय भाऊ? हम्म. जाऊन जाऊन दे चल, काय असेल ते तू बघ पहिलं. हा बघ मग. वाव. दे.
शॅडो दिसतो ना त्याच्यात.
ठीक आहे, मा- मग इकडे आहे ना, मग कशाला तू बघतोय?
हा.
हे सगळं.
नेक्स्ट डिश पाणीपुरी.
घ्या, एक एक घ्या, एक उचल. जमा एक पाणी टाकतोय.
गरम गरम जिलेबी आणि दूध. छोले भटुरे. त्यांनी त्यांचं खाऊ संपला, तुमचं खाऊ संपला दाखवला मी.
बरं हा.
आणि यांचा काय भलताच चाललंय किंडर जॉय.
ए, माझा मोबाईल पण दे.